चर्चेला काय, ते समाज म्हणून आले. त्यांनी आधी आज सांगताना सांगितलं, मी सरकार, मीच विचारतो तुम्ही सरकार म्हणून आला का काय, तर ते आधी हा म्हणले, नंतर म्हणले नाही मी समाज म्हणून आहे, मला जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे मी करतो आणि बंदार आड फेराआड काही करत नाही मी चर्चा. ते आता तुमच्यासमोर आधी तुम्हाला बोललेलं आणि मग सुरू केली चर्चा, कारण समाजात समज गैरसमज अजिबात नको, कारण मी ते तसं वागत पण नाही. आता त्यांना सगळे विषय सांगितले. आता त्या सगळे सोयऱ्यांची आज अंमलबजावणी करू म्हणले होते, ती का केली नाही? गुन्हे मागे घेण्याच्या बाबतचं होण्याऐवजी जास्त गुन्हे वाढायला लागलेत राज्यभरात. गॅजेट घेतो म्हणले होते हैदराबादचं, ते का घेतलं नाही? आता ते म्हणले मी जाऊन करतो, ते करतील नाही करतील, ते समाज म्हणून प्रयत्न करायला लागलेत म्हणल्यानंतर त्यांना दोषसुद्धा देणार नाहीत आता आम्ही चव्हाण साहेबांकडे. पण आता आमची फसवणूक झाली हे त्यांना मी ठासून सांगितलं. जाणून बुजून गृहमंत्र्यांनी खोटे केसेस गुन्हा दाखल करायला लावले, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी होऊ दिली नाही, शिंदे साहेबांनीही केली नाही, ही फसवणूक झाली. त्यामुळे 24 तारखेला आम्ही 24 तारखेला बैठक लावली महाराष्ट्राची. आपल्याला पुढची दिशा काय ठरवायची मराठ्यांनी.